Hi guys, welcome to my channel Rakesh Bhoir Entertainment. आणि मित्रांनो, आज आपण जाणार आहोत पोपटी पार्टीसाठी. आणि नुसती पोपटी पार्टी नाही आहे तर गाईज कॉमेडी व्हिडिओचा शूट देखील आहे. म्हणजे जी पोपटी पार्टी आहे तोच कॉमेडी व्हिडिओ आहे आणि कॉमेडी व्हिडिओ आहे तीच पोपटी पार्टी आहे, बरोबर? राईट?
काय?
हां, असंच काहीतरी आहे ते. तुम्हाला जर समजून घ्यायचं असेल तर माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघत राहा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका गाईज. चला तर लगेचच निघूया, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप एन्जॉय करणार आहोत. सर्व मित्रमंडळी पुढे मोरावा किंवा वहाल गावामध्ये जमले असतील तर चला लगेचच निघूया. सो गाईज, आपण लावण्याच्या घरी पोचलेलो आहोत आणि हे बघा साहित्य, मटका मीच येताना घेऊन आलोय, हे बघा. आणि हे दुसरं साहित्य आहे, म्हणजे सर्वात मोस्ट इम्पॉर्टंट वालाच्या शेंगा, त्याच्यानंतर तुरीच्या शेंगा, दोन किलो चिकन, बारा अंडे आणि त्याच्यानंतर बघू आपण काय काय टाकणार आहोत ते, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मटका दाखवलेला आहे आणि हे आपले डायरेक्टर साहेब दिगंबर कोहली आणि हे धीरज दादा फोनवर बोलतायत, जरा बिझी आहेत. थोडासा तुम्ही वेट करा. आता एक नवीन कॉमेंट्री तुम्हाला ऐकायला भेटणार आहे अनुची. अनुची कॉमेंट्री खरंच खूप स्पेशल असते. ती छोटे छोटे मिनी ब्लॉग बनवत असते इंस्टाग्रामवर आणि ती आज आपल्यासाठी. राव दे घे, चालेल घ्या, आता घेतलंय तर वाजवा थोडा, बघा वाजवून दाखवा, घ्या. चप्पा चप्पा चरखा चले. हा अमरीश, हा अमरीशपुरीवाला वाजवा तर. नका नका वाजवू, नका वाजवू. हे बघा, इथे आपली लाईट सेटअप देखील चालू आहे. आपण छत्री घेऊन आलोय लाईटीची, ती कशी असते ती व्यवस्थित तुम्ही नंतर बघून घ्या. हे बघा, हा हॉलिजन आहे आपल्याकडे, म्हणजे फुल तामजाम आहे. ही वेणी व्यवस्थित बघून घ्या, ट्रेंडिंग वेणी आहे. तुम्हाला कधी पण ऑर्डर वगैरे द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता. ज्वेलरी पण बघा, जीन्स, जॅकेट आणि सोन्याचा हार.
आमचा सोन्याचा हार.
सोन्याचा हार मागतान या बाया, सोन्याचा हार मागतान.
हा.
काय जोरात बोला. थांब, हा बोल परत, हा बोल, काय करायचं आहे आम्हाला नाही ते, तू तुझा डिपार्टमेंट आहे.
या या सगळीजण या, मी महिला रेडी.
आपल्याला ब्लॉग करायचा ना ब्लॉग.
ब्लॉग मध्ये
काय पण खोटं बोलतात.
मिसळ मिनी बनवलेले आहे.
गाइस, ये ये लड़की झूठी एक नंबर की,
टेस्ट कशी होती?
हा, मी तुला फोन करते काय आडल्यावर.
टेस्ट कशी होती?
एक नंबर, बढ़िया, खतरनाक.
कोणी बनवली?
नाही आणून सांगते या.
एकदम कोल्हापूरची टेस्ट बघा, लय झणझणीत.
जर कोणाला पाहिजे असेल ना तर तुम्हाला तुम्हाला पेट्रोल पंपाच्या समोर या.
हे अनु,
अनु अशी बोलता या मिसळमुळे मला ऑर्डर आली की स्टेशनला जागा देऊ का?
झालं का?
बघाई
नेरूळ रेल्वे स्टेशनची ऑफर मी अनुला दिलेली आहे.
आमचं तर बामण डोंगरीला आहे.
अरे फिफ्टी फिफ्टी करू ना, तिथे जास्त कस्टमर आहेत. बामण डोंगरीला एवढे नाही कस्टमर.
मग तुम्ही भांडी घासायची, मी बनवता ना मग.
लो कर लो बात.
चिकन मसाला सांगायला लागेल का?
ही जॉन आगरी मसाला, गरम मसाला, उमा हलद और ये नमक
काय करू, याच्यात काढू का चिकन मसाला?
निकाल दीजिए. पूरा नहीं निकालना है, तनिक थोड़ा सा रख दीजिए.
ठेवायचं आहे ना, बाकी सगळं काढून.
ए बाबा, त्या नंतर ते बघतील त्यांचा ते.
लिंबू टाकत आहे.
लाईट बंद. राकेश, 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 ए राकेश, चल चल, लाईट लाईट.
हा, लिंबू पण चालेल. चला चला, मी चाललो गाइस, बाय.
हा मम्मी, मी पटापटा अभ्यास करतोय.
हम्म हा
थांब, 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 थांब.
पोपटी बनवणार कोण आहे, पप्पा का तू?
आपण मम्मी पोपटी बनवील कोण, मम्मी का पप्पा?
नाही, पप्पा पोपटी बनवील कोण, तू का पप्पा?
ओके. अरे लय काय लिहिला त्याच्यावर.
ओय,
मारला.
मी तुला दाबला तर समजून जा, मी तुला दाबला तर समजून.
Rolling action.
तुम्ही बहीण अशी आहो, आम्ही साडू.
असं
शेट लास्ट में वाटले गया.
राहू दे, राहू दे, पोपटी बसून घे.
Rolling action. Last पासून मावशी राकेश मामांवर वैशाली मावशी.
काय का वैशाली कोण मावशी आणि राकेश
Rolling action.
परी पटपट सगळा अभ्यास.
कट कट. तिसरी नाही पोपटी तुझा माव राकेश मामा
परी पोपटी.
पोपटी बसून घेऊ.
तो बाप तुझे बाप असला साधाच.
हा ठीक आहे.
Rolling action.
चार महीने का पगार रह गया, वो खाली दे दो बस. इतना काम करवाते हो मालूम है, मेरी माँ घर पे बीमार है, कम से कम दो महीने का तो दो.
काम पण चुकीचा करता हो तुम्ही.
भेटल. मग ती हसते, तू हसणार फक्त.
नाही
अशी हसतस काय, पेंडा मागायला आलोय. मग तू पेंडा, पेंड्याशी काय करायचं आहे? पेंड्याच्या गुंड्या करून जुनी भांडी घासायची आहेत का?
पाहिजे.
पहिले पेंड्याच्या गुंड्या बनवायच्या माहिती? पहिले पेंड्याच्या गुंड्या असायच्या माहिती आहे का नाही?
समजलं.
भांडी घासायला.
काय घालू? काय घालू? काय घालू? काय घालू?
हे काय गं?
हा, दोन मिनिटं, दोन मिनिटं शूटला घालते.
लावण्या. हे रवली. ओय.
ऍक्शन.
रोलिंग अशी बघतोस काय?
ते माझा डायलॉग नाही ना.
Rolling and action.
So friends, आपण आता आलो आहोत फार्म हाऊसची जी जागा आहे तिथे, जिथे आपलं पोपटीचं शूट होणार आहे. हे बघा, इकडनं त्याची एंट्री आहे अशी. ओके, हे बघा गोरी मुलगी, तुम्ही कधी बघितली नसेल लाईफ मध्ये. इथे कसली चिलबिल किलबिल चालू आहे, काहीतरी शूटचा प्लॅन चालू आहे वाटतं.
मजा.
हेलो, how are, खाना खा के जाना, खाना खा के जाना.
खाना की पोपटी खा के जाना.
हाँ, पोपटी अभी बनाने का है, म्हणजे म्हणजे अभी सब साहित्य हमने जमा किया है तो खा के जाना. हाँ, कैसा हो गया वो भी सांगना बाद में. क्या हमारे मुल्क में उधर नहीं रहता, नेपाल में हमारे इधर मोमोज.
अरे कांचा, तुम खाता क्या? तुम्हारे इधर क्या रहता है? मोमोज. मोमोज खाने का तुम?
मोमोज, वो वाले मोमोज जो फार्म हाउस पे थे, उकड़ी के मोमोज.
हाँ वही वही.
हाँ कांचा, हमारे परत परत त्यांच्या ब्लॉगवर झालं.
अरे काय नहीं, सब चलता है हमारे इधर, सब चलता है इंडिया में.
कांचा, हमारे इधर पोपटी खाया तो बोटा चुकेगा तुम.
ओके, ऐसा है क्या वो?
हाँ
टाइम झाले, टाइम झाले.
परी दबाके खावाची.
अरे बाबा.
हम्म चल.
हे गाईज, सो हा फार्म हाऊसचा एरिया आहे बघा, खूप छान जागा आहे आणि इथेच आपली स्वादिष्ट पोपटी होणार आहे. आणि शूटिंग तर तुम्ही बघतायच मगासपासनं. सो तुम्ही माझा ब्लॉग बघताय त्यासाठी खूप खूप आभारी आहे. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. नाही साधे आहे
बाबा त्या नको बोलू बाई, कामपट पोरील.
देखा.
मी अगोदरच मान आलो मला असं वाटतं, मी अगोदरच घाबरलो.
शेट माणूस.
सो गाईज, हे बघा म्युन्सिपाल्टीचा आपला माणूस खास साफसफाईसाठी आपण इथे बोलवून घेतलेला आहे.
नगरपालिका आलेली.
पगार किती?
तुम्ही कधी पण हिला रस्त्यावर कुठे झाडू मारताना बघितली तर ओळखू शकता.
हा.
वहाल या एरियामध्ये कुठेही मुलगी तुम्हाला झाडू मारताना दिसू शकते रस्त्यावर. त्याला नुसती शायनिंग मारायला
शाही मारायला नाही, सेल्फी काढायला बॉक्स काढत आहे. ओय ओय, तुला बॉक्स काढायला नाही का? नाही काय काय लोक काय हे बघ
हो हो हो, मला वाटलं थांबलं जरा.
घे घे, सगळी प्रोसेस दाखवते.
दागिने, हे मोठे लावते दागिने दाखवू दे. अरे अरे बघा, ये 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 ये.
आम्हाला आम्हाला
मना बघा,
ओके, थांबा, जागा बघा ना, मला
तर मना बघा,
तू भर भर पोपटी भर. कांच्या नको हे, चला आपण काढूया सेल्फी बिल्फी काढूया. चला चला या.
खावायला येऊ नका आता.
काय बोललास? हा ये ये.
काय केलं या?
या, या, ये, हो, हो, हो.
Rolling action.
दाद्या पोपटी उलटी भरली.
अरे यार केलं बायकोनी काय माझा. ओके. नाही तिकडे हे बघ.
आता
आपण पाला टाकायचा.
Rolling action. तू बोला डायरेक्ट ब्लॉक सारखा.
तो गाइस ये देखो हमारा पोपटी vlog का, ये देखो ओ, ये पोपटी का मरता है, देखो दिखता है वैसे क्या
काय टाकले? अरे एक काम कर आता,
तुम्ही डायरेक्ट
हा एक काम कर आता, एक काम कर, त्यांच्या हातामध्ये घुस, काढ
नाही
हा घुस घुस, त्या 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 बाजूची बघ, पण हे द्या. आता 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 मला बोलते.
बाबा, एकच मटका आहे.
मटका
दाबला काय दाबला?
नाही,
जा जा, पाणी आण, जा. अरे, इथं माझा बॉक्स बॉक्स करता करता फापड जा, जा, ना पाणी. काय काय पाहिजे बघ त्याच्या आमच्याला.
आपण आता इथे साहित्य आणि कृती दाखवत आहोत. हे बघा, अगोदर आपण अंडे थोडे रचून घेऊया, लिमिटेड तीन अंडे टाकूया. ओके, त्यानंतर टाकूया चिकन. ओके, चिकन टाकूया, थोडासा चिकन टाकूया आपण.
तो लेग पीस माझा आहे.
लेग पीस नाही, टंगरी टंगरी
माझी आहे. अरे तुझी नाही, कोंबडीची आहे.
कोंबडीची नाही. Rolling action.
चांगली माझी आहे.
हो, तू मोठी लाड केली, ज्याला ज्या भेटेल तू खावाचा.
मी चालू मला.
तुझी तुझी तिची नाही टंगरी, कोंबडीची टंगरी लपून ठेवते आई तुझ्या हा, बघ, हा काय ठेवल्या
आतमध्ये आतमध्ये आतमध्ये. हा, शिंगा शिंगा. अंडी चार अंडी मी खाईन, मला काय माहिती नाही.
चार अंडी. अजून अजून काय टाकू या शिंगा तुला?
हा,
हा सगळ्या बघ, हा अशा रचून ठेव.
ओके डन.
आहे ना मग मी आहे ना, पाला बाजूशी रचला म्हणजे पोपटी करपणार नाही.
मना वाटलं का बाजूशी रताचा.
येरी येरी
तुम्ही ना तुम्ही गब्याचा मंगांची बघताय.
हा
थांबा तुम्हाला आता.
जाऊ दे बाय, जाऊ दे जाऊ दे. आपल्याला पोपटी बनवायची आहे ना, पोपटी जवळ लक्ष द्या.
हम्म
ओके, परत थोडा चिकन टाकायचा. हा, मधीन मधीन सामान टाकीत राहायचा, समजलं? ओके, हा अंडी टाकायची. हा okay, परत पाला.
Okay done. आता भरा.
पोपटी केलेला माणूस मी आहे. झाली चांगली तर मी. पोपटी केलेला माणूस मी आहे. झाली चांगली तर मी.
सो फ्रेंड्स, फायनली आपली पोपटी पेटलेली आहे बघा, आणि आपली पाहुणी मंडळी सर्व तोंड वासून उभे आहेत खाण्यासाठी. पण आत्ताच पेटलेली आहे.
शिजल गवा.
टाइम लगेगा, बीस मिनिट में शिज जाएगा, पण आग इस्ता कामाने. ए खाट नका टाकू, अरे खाट नका टाकू त्याच्यान, अरे नको.
हे बघा, अनुनी कसा डोका लावलेला आहे, डोक्यामध्ये हेल्मेट घातलेला आहे, म्हणजे गरम नको व्हायला. बघा, ही टेक्निक तुम्ही यूज करू शकता पोपटी करताना.
मला का असं वाटतं महिलांना डोकं नाही, पण हेल्मेट तर नक्कीच आहे. हो बा.
तुम्ही देखील पोपटी करताना हा फंडा यूज करू शकता.
तुमचं ताट तुम्ही कोणाला थांब धीर धर.
सो फ्रेंड्स, आपली पोपटी याच्यावरच काढायची आहे. बघा, हा खूप छान आपला असा टेबल आहे, याच्यावर गरमागरम पोपटी काढायची आणि ज्याला वाटेल त्याने हाताने घेऊन ते खायचं. सेल्फ सर्व्हिस, बरोबर का नाही?
हो हो, आमची चालू झाली व्हेज पोपटी.
बघा, यांना शिजल्याच्या अगोदरच त्यांची व्हेज पोपटी त्यांनी टेस्ट करून बघितलेली आहे.
मी तर अनु दीदीचा पीस एक पीस घे, अनु दीदीचा घे,
ए अनु, तुझा लेग पीस ही गेल बोलते बघ.
देणारच नाही.
झगडा हो जाएगा क्या?
ज्याच्या हाताने त्यांनी खावा.
डायरेक्ट भांगर ना. सो गाईज, धीरज भाऊनी पोपटी खोललेली आहे, बांधलेली नाही.
बांधलेलं नसलं.
लॉक आहे, लॉक आहे, ती पडणार नाही तो.
कपडा ना.
अमिताभ बच्चननी लॉक केलंय, तो काय उघडला
हम्म.
बघा. सो पोपटी खोललेली आहे आणि जस्ट काही सेकंदामध्ये तुम्हाला बघायला भेटेल की आतमध्ये सर्व पदार्थ आहेत ते शिजल्यात की नाही. Okay, wait and watch guys.
शिजलं नसलं तर व्हिडिओ आम्ही दाखवणार नाही.
शिजलं नसलं तर समजा तो भाग आपण स्किप करू एडिटिंगमध्ये. आपला ब्लॉग इथे संप हा आपला ब्लॉग इथे संपेल असं समजा.
तुमच्या तोंडाला पाणी सुटणार नाही म्हणून एडिटिंग करू.
मग बघ यांनी, अरे एक नंबर दादूस, झकास झापडी के खतरनाक.
राकेश आला आमचा घेऊन.
टाके जाता तुम्ही होता.
आता मी वतणार आहे, डायरेक्ट आतमध्ये हात घालतोय न काढते सगळा.
जेवायचं आहे.
इलाव
काय घेशील माणसा?
पडणे दो, पडणे दो, पडणे दो. हो गाईज, बघा स्वादिष्ट पोपटी आपली तयार झालेली आहे, एकदम ट्रेडिशनल डिश.
मी बोललेलो एक लेग पीस, दोन दोन लेग पीस भेटलं.
हा,
परीला एक परीला.
तुला आता चिकन लेग पीस जवळ पाठवा.